गणरायाच्या चरणी वंदन करून माझी आई कैलासवासी शांता भैरू सुर्वे, अनंत बांदेकर गुरुजी, बेल्लदांना, मधुकर लोंढे साहेब वरिष्ठ पत्रकार व माझे मित्र रवी देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी हा मी गडहिंग्लज कार्यक्रम त्यांच्या चरणी अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात आज करत आहे.
गडहिंग्लजवासियांनो, आज आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करताना आज आम्ही भाग्यवान समजतो की खरोखरच ज्यांच्याकडं आम्ही आज जायला पाहिजे होतं, जे गडहिंग्लजमधले ज्येष्ठ आहेत, ज्यांची वयाची साठी ज्यांनी गाठलेली आहे, ते गडहिंग्लजमधील सर्व परिचित श्री अनंत बांदेकर गुरुजी हे आज आमच्या स्टुडिओमध्ये आम्ही फक्त त्यांना विनंती केल्यानंतर आमच्या विनंतीस ते इथं मान देऊन आलेले आहेत. त्यामध्ये या गडहिंग्लजकर कार्यक्रमामध्ये गुरुजी मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
बांदेकर गुरुजी हे एक रिटायर शिक्षक आहेत. त्याचबरोबर ते गडहिंग्लज तालुक्यातील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांची संघटना आहे, त्याचे ते अध्यक्ष आहेत. आणखीन ते गडहिंग्लजमध्ये ज्येष्ठ नागरिकांची संघटना स्थापन करण्यामध्ये त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. गुरुजी, आपण एक रिटायर शिक्षक आहात, तर थोडासा आपण त्या क्षेत्रातील जाणकार आहात म्हणून मला एक प्रश्न विचारावासारखा वाटतो की आज गडहिंग्लजमध्ये शिक्षण मंडळ आहे की ज्याच्यामध्ये मराठी उर्दू माध्यमांच्या शाळा आहेत, तर आज जे काय इंग्रजी इंग्रजी सगळीकडे चाललेलं आहे, तर आपणास असं काय वाटतं का की ह्या गडहिंग्लज प्राथमिक शिक्षण मंडळामध्ये एखाद्या इंग्रजी माध्यमाचा शाळेचा अंतर्भाव असावा?
याबाबत माझी मतं थोडीशी भिन्न आहेत. शिक्षण हे जे आहे ते मातृभाषेतूनच विद्यार्थ्यांना मिळायला पाहिजे.
बरोबर.
आणि प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झाल्यानंतर त्या मुलाचा जर कस असेल, बुद्ध्यांक त्याचा चांगला असेल, तर त्याच्यासाठी इंग्लिश मिडियमची व्यवस्था करायला काही हरकत नाही.
हां. हां. बर. म्हणजे ज्याला पाया म्हणतो तो त्याच्या मातृभाषेचाच पाया.
हां, तो त्याच्या मातृभाषेतनंच असावा.
हां.
आणि असे अनेक विद्यार्थी असे आहेत चमकलेले की शास्त्रज्ञसुद्धा आहेत की ज्यांनी आपल्या मातृभाषेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे आणि ते उच्च पदापर्यंत असे गेलेले आहेत.
हां. बर. बरोबर.
ज्या वेळेला विद्यार्थ्याला ग्रॅस्पिंग कपॅसिटी आलेली असते, त्याचा बुद्ध्यांक वाढलेला असतो आहे आणि त्यावेळेला जर एखादी परकीय भाषा त्याला दिली तर तो त्याच्यामध्ये प्रगती करू शकतो आहे.
अच्छा. हां. हां. बरोबर.
आणि लहान वयामध्ये त्याच्यावर हा
हं.
परकीय भाषेचा दबाव टाकणं त्याच्या बुद्ध्यांकाला ते पेलणारं नसतं आहे आणि आर्थिक कुवतीलासुद्धा ते पेलणार नसते.
हां. सर, आज थोडंसं आपण गडहिंग्लजचं जर करता थोडंसं चित्र बघितलं की ज्याच्यामध्ये माझा शेजाऱ्याचा मुलगा इंग्लिश मिडियमला आहे म्हणून ज्याचं अनुकरण केलं जातं, तर ते करणं कितपत योग्य आहे किंवा आपल्याला काय वाटतं सर याच्याविषयी?
हां, हे बरोबर आहे. मी शिक्षक होतो, आज सेवानिवृत्त झालेलं आहे.
हां. बरोबर.
माझ्या ठिकाणी अशी अनेक उदाहरणं अशी आहेत की ज्याची कुवत नव्हती, मग घरचं त्याचं वातावरण हे सर्वसामान्य ग्रामीण असं वातावरण, पण शेजाऱ्याचा मुलगा इंग्लिश मिडियमला जातो आहे म्हणून त्याने आपली मुलं घातली, आपली आर्थिक कुवत नसताना.
हां. हां. बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
आणि नंतर 1-2 वर्षामध्ये त्या मुलाला ते पेलत नाही आणि मग नंतर त्यांनी ती अशी मुलं काढून आणून मराठी शाळेमध्ये घातलेली आहेत आणि तिथं ती मुलं चमकलेली आहेत.
हां.
अशी काही उदाहरणं आहेत. तेव्हा यासाठी इंग्लिश मीडियमचा अट्टहास न करता इंग्लिश मीडियम शाळेमध्ये ज्या पद्धतीनं कॉन्व्हेंट स्कूल चालवलं जाते तिथले नियम शिस्त हे जर मराठी शाळेमध्ये, मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये कॉन्व्हेंटसारखं जर शिक्षण दिलं आणि असं जर नगरपालिकेने एखादी आदर्श शाळा, मॉडेल स्कूल असं जर चालवलं तर ते इतर शहरांनासुद्धा ते मार्गदर्शक होईल असं मला वाटतं.
हां सर. हां. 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 बरोबर. म्हणजे म्हणजे सर आपल्याला असं म्हणायचं आहे की मराठी शाळा आहेत त्या तिथंच राहू देत.
राहू देत.
म्हणजे शिक्षण मंडळाचा आता ज्या मराठी शाळा तर, परंतु त्याची जर करता आपण ज्याला लेवल म्हणू त्या किंवा त्यांचे काम करण्याची पद्धती किंवा तिथल्या मुलांचा IQ जर वाढवायचा असेल तर ज्या पद्धतीनं इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये शहरामध्ये असतं त्या पद्धतीचंच आयोजन किंवा नियोजन हे त्यांनी मराठी याच्यामध्ये करून त्याचा अंतर्भाव करा असं आपल्याला म्हणायचं आहे का?
हो हो. हां, असेल, असतं. आहे. हां, करून करा करा, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हां. तर म्हणजे तुमचा म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या शाळांना शिक्षणामध्ये पहिल्यांदा विरोध आहे.
हां,
विरोध म्हणण्यापेक्षा ते मातृभाषेत झालेलं पाहिजे.
मातृभाषेत झालं पाहिजे त्याचं.
परंतु त्याच मातृभाषेची जर करता आपल्याला एक उंची गाठायची असेल तर त्याच्यामध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळामध्ये जे काही नियोजन असतं त्याचा अंतर्भाव प्रशासनानं करावा असं आपल्याला वाटतं.
हां हां हां. नियोजन, शिस्त, हां, करावं आणि असं एखादं मॉडेल मराठी माध्यमाचं कॉन्व्हेंट स्कूल प्रयोगादाखल चालू करायला काय हरकत नाही.
हां, हां.
काही शहरामध्ये अशी योजना राबवलेल्या आहेत आणि ते यशस्वी झालेले आहेत अशी माझी समजूत आहे.
हां. गुरुजी, खरोखरच हे आपलं जे म्हणणं आहे ते गडहिंग्लजवासियांनी निश्चितच विचार करतील व असणाऱ्या राजकारणी किंवा जे कोणी शिक्षण मंडळातील जे कोणी त्याच्याशी रिलेटेड लोक असतील ते निश्चितच सर याचा विचार करतील.
हां, करावं त्यांनी.
गुरुजी, आपण एक शिक्षक तर आहातच, त्याच्याबरोबर वयाची आता साठी पण आपण
70 70.
70 ओलांडलेली आहे. तर आपण ज्येष्ठ नागरिक या नात्यानं आपण गडहिंग्लजमध्ये किंवा गडहिंग्लजच्या प्रशासनाकडून आपली काय अपेक्षा आहे गुरुजी?
हां. आजकाल ज्येष्ठ नागरिक जे आहेत, वृद्ध लोक, ह्यांच्या समस्या वाढत चाललेल्या आहेत.
हां, बरोबर.
केवळ आपल्याच देशात आहे असं नाही, तर जागतिकच हा प्रश्न असा निर्माण झालेला आहे की वृद्धांच्या समस्या ह्या वाढत चाललेल्या आहेत.
बरोबर. बरोबर.
कुटुंब लहान होत गेलेले आहेत, वृद्धांना घरामध्ये स्थान नोव्हेअर असं झालेलं आहे आणि विचार कमी केला जातो आहे.
बरोबर. किंवा त्यांचा त्याच्यात विचार कमी केला जातो. बरोबर.
आणि मग असे हे वृद्ध कुठेतरी आपल्याला सहानुभूती मिळावी, आसरा मिळावा, या दृष्टीनं ते विचारांचे देवाणघेवाण व्हावी त्यांच्या वयाच्या लोकांना, अशा दृष्टीनं ते बाहेर फिरत असतात.
हां, बरोबर. किंवा त्यांच्या विचारांची देवाणघेवाण त्यांच्या वयातल्या लोकांशी. बर बर बर. हां
आणि मग त्यांना असं एखादं जागा पाहिजे की ज्या ठिकाणी ते एकत्र येतील, बसतील, दिवसभर वर्तमानपत्र वाचतील, सहकारी त्यांच्या वयस्क मित्र जे असतील त्यांचे, त्यांच्याशी विचारविनिमय करतील.
हां, बरोबर. हां, अच्छा, बरोबर. हां, बरोबर
माझं कसं, तुझं कसं, तुझ्या घरची परिस्थिती कशी आहे, तुझा मुलगा तुला काय हे करतोय, असं हे
बरोबर. किंवा आम्हाला बऱ्याच वेळा अडचण झालेली असते घरातमध्ये की वयस्कर लोकांची.
हा अडचण झालेली असते. होय, वयस्कर लोकांची घरात ही अडचण झालेली असते.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे ह्या वृद्धाच्या काही समस्या असतील, त्या थोड्या खऱ्या असतील, थोड्या भ्रामकही असतील, पण ते ऐकणारा श्रोता त्याला नसतोय.
हां, बरोबर. हां
आणि त्यामुळं तो अत्यंत दुःखी होऊन तो आयुष्य आपलं संपवावं की काय अशा विचारापर्यंत तो आलेला असतोय.
गुरुजी, मी तुमच्या ह्या मताशी सहमत आहे की बऱ्याच वेळा आम्ही जे युवक आहे किंवा आम्ही ज्या पिढीमध्ये 30-40 असतो ते बऱ्याच वेळा तुमच्या सगळ्याच गोष्टी आम्ही घरामध्ये ऐकत नसतो.
ऐकत नाही, बरोबर.
त्यामुळे आपण जसं म्हणतात त्याप्रमाणे एक जागा पाहिजे त्यांना.
जागा पाहिजे, तिथे विचाराची देवाणघेवाण होईल आणि एकमेकाचे सुख दुःख समजून घेतले जातील.
हां
जसं गाडी ह्याच्यावर गेली स्टेशनवर, तिथं बॅटरी चार्ज होते, तसं तो म्हातारा मनुष्य चार्ज होईल आणि सुखात समाधानानं संध्याकाळी आपल्या मुलाबाळामध्ये, नातवामध्ये तो जाईल, आनंदी होईल, त्याचं आयुष्य नक्की 5-10 वर्षांना वाढेल असं मला वाटतं.
हां, अच्छा, हां, कुठेतरी चार्ज झाला पाहिजे. बर
यासाठी हां,
सर एक मिनटं, मी तुम्हाला थोडं मध्ये येतो. तर हे जर चार्जिंग आपल्याला पाहिजे असेल तर याच्यामध्ये प्रशासनाचा काय अंतर्भाव असावा असं वाटतं आपल्याला गुरुजी?
तर जर नगरपालिकेनं अशा ह्या ज्येष्ठ नागरिकांसाठी दिवसभर थांबायसाठी अशी जागा निर्माण करून दिली तर हे आमच्या संघटना ज्या आहेत का नाही, या ज्येष्ठ नागरिक संघटना, पेन्शनर संघटना आहे, तर आम्ही पुढचा सगळा मेंटेनन्स करू, ते आम्ही राबवू, फक्त आम्हाला जागा त्यांनी द्यायला उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
हां हां हां, म्हणजे तुमच्या ज्येष्ठ नागरिक संघटना आहे, तुमची प्राथमिक शिक्षक, बरोबर. हां हां हां, बरोबर, उपलब्ध करून द्यावे. बरोबर.
आणि जर अशी त्यांनी जागा करून दिली तर नक्की आम्ही आदर्श दिवसाचा वृद्धाश्रम चालवू. आज
नाही गुरुजी, मला हा कळाला नाही, दिवसाचं वृद्धाश्रम म्हणजे काय?
हा म्हणजे तो घरी आपल्या जेवेल वृद्ध आणि त्या कार्यालयात येईल वृद्धाश्रमाच्या, तिथं बसेल, तिथं पेपर असतील, मासिक असतील, त्याचे सहकारी मित्र असतील, तिथं वाचन होईल त्याचं, काही शंका कुशंका असतील त्याचं निरसन होईल त्याचं, थांबेल,
हां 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 हां, बरोबर बरोबर बरोबर. हां, अच्छा, म्हणजे दिवसभर तो तिथे थांबेल किंवा काही दिवसातला वेळ तो तिथे व्यतीत करेल.
तिथं तो घालवेल आणि मग निघून तो आपल्या घरी जाईल.
हां. हां.
आज इथं परिस्थिती अशी होती, तो STच्या बाकावर बसलेला असतो एखादा पेपर घेऊन किंवा वाचनालयाच्या बाहेर बाक बसायला स्थान असत नाही आणि अशी त्याची दयनीय अवस्था आहे.
त्याला बसायला स्थान नसतं.
तर ही दयनीय अवस्था दूर करायची असेल तर नगरपालिकेनं असा एखादा वृद्धांसाठी हॉल किंवा एखादी जागा अशी द्यावी.
गुरुजी, मी ज्यावेळा तुमचे सहकारी आहेत दत्ता बेल्लद यांच्याशी पण परवा मी कट्ट्यावर बसलो असताना बोलत होतो, त्यावेळी अध्यक्ष आहेत तुमचे, तर त्यावेळी त्यांनी पण हीच संकल्पना मांडली.
बेल. हां हां हो, ते आमचे अध्यक्षच आहेत. हां हां
ते म्हटले की एखादं आमच्यासाठी गार्डन वगैरे, तर तुम्ही म्हणता त्या पद्धतीने एखादा हॉल आणि त्याच्या लगत एखादं गार्डन की जिथं मध्ये तुम्हाला काही कार्यक्रम करायचे असतील, हा, तर तुम्हाला त्याचं आयोजन करता येईल.
हां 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 हॉल पाहिजे. हां, गार्डन, हां, कार्यक्रम करायचे असतील आयोजन करता येईल.
समोर जर बसायचं असेल तर ती तुम्हाला ती हिरवळ मिळेल आणि याच्यातून तुमच्या विचारांची देवाणघेवाण होईल.
हो हो हां हो, देवाण होईल. आणि असे आहेत, आज काही वयोवृद्ध आहेत पण ते अजूनही बुद्धीनं शाबूत आहेत, त्यांच्याकडे अनेक विचार चांगले आहेत.
हां, बरोबर. हां
तर ह्यांच्या ज्ञानाचा, ह्यांच्या अनुभवाचा सुद्धा लाभ ह्या आत्ताच्या तरुण पिढीला मिळू शकेल.
हां
तर ह्यांचासुद्धा ज्ञानाचा उपयोग आजच्या पिढीनं करून घ्यावा. मग त्यांनासुद्धा वाटेल सामाजिक कार्य पुष्कळ असतं, या सामाजिक कार्यामध्ये वृद्धांना समाविष्ट करून घ्यावं आणि ते जरूर त्याच्यामध्ये सहकार्य करतील विनावेतन, आणि त्यामुळं गावाचाही विकास होईल आणि त्या वृद्धांनाही समाधान मिळेल, मी काहीतरी दुसऱ्यासाठी करतो आहे, आणि त्याचंही आयुष्य सुखासमाधानात शेवटचं जाईल.
बरोबर. हां गुरुजी, तुमची ही जी संकल्पना आहे दिवसाचा वृद्धाश्रम, हा तुमच्याच मुखातून मी शब्द ऐकला, परंतु आम्ही जे ऐकत असतो की वृद्धाश्रम वृद्धाश्रम, हा वृद्धाश्रम आणि तुमचा दिवसाचा वृद्धाश्रम याच्यामध्ये काय आपण फरक आहे?
हां हां, फरक आहे. शासकीय योजनेनुसार आता वृद्धाश्रम जो चालवला जातो आहे हा खर्चिक आहे.
अच्छा, हां,
त्यासाठी त्याला 2 वेळचं जेवण द्यायला पाहिजे, चहा द्यायला पाहिजे, त्याची बेडची व्यवस्था करायला पाहिजे.
बरोबर. हां,
हा सगळा खर्च आहे की नाही हा पटदिशी मंजूर होईल असं करू शकणार नाही.
म्हणजे तुमच्यासारखी एखादी संस्था करू शकत नाही, त्याचा प्रशासनाचा अंतर्भाव पाहिजे.
हां, गव्हर्मेंटनं ग्रँट देऊनसुद्धा आज अनेक वृद्धाश्रम चुकीच्या पद्धतीनं चालू आहेत.
बरोबर. हां,
म्हणजे त्यांना तेवढ्या खर्चामध्ये भागवता येत नाही आणि मग बाहेरकडून सदन लोकांच्याकडून देणग्या मिळवणं वगैरे असं त्यांना करावं लागते.
नाही, हां हां,
तर
म्हणजे एखाद्या वृद्धाश्रमची संकल्पना जी आणायची असेल मूर्त स्वरूपाला तर त्याच्यामध्ये प्रशासनाचा फार सहभाग पाहिजे.
हां हां सहभाग पाहिजे आणि तो तात्कालिक मिळेल असं काही नाही आहे.
हां, बरोबर.
तर नगरपालिकेला असा एखादा हॉल, एखादी इमारत, एखादी जागा असं आमच्यासारख्या संघटनेला देऊन त्यांना ही योजना राबवता येईल.
हां,
आणि असं झालं मग कदाचित उद्या शासनानं जर ग्रँट दिली तर नगरपालिकेनं एखादा वृद्धाश्रमसुद्धा चालवावा, त्याच्याबद्दल काय हे नाही.
बरोबर.
तर दिवसेंदिवस हे वृद्धांच्या समस्या ह्या जागतिकच वाढत चाललेल्या आहेत आणि निराश होत हां असं
जी, थोडासा तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारतो. आज गेली 70 वर्षाचं गडहिंग्लज आपण बघितलेलं आहे.
हां
बरीचशी राजवट आपण बघितलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण देखील मतदार आहात, बऱ्याच वेळा आपण मतदान केलेलं आहे. तर आज जी गडहिंग्लज नगरपालिकेची येणारी निवडणूक आहे, आणखीन जे आपण मतदान करणार आहात, ते मतदान केल्यानंतर एखादा लोकप्रतिनिधी कसा असावा असं आपल्याला वाटतं?
ते आता काय आहे, लोकशाही आहे ही.
प्रत्येकाचे विचार
प्रचार वेगवेगळे असतात.
मला तुमचं व्यक्तिगत मत काय आहे गुरुजी?
तर हा नगरसेवक येणार आहे, हा नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्याचं निराकरण करणारा असा असावा आणि त्या नगरसेवकानं सुद्धा त्या लोकांच्या काही अडीअडचणी असतील आणि ते त्याच्या अखत्यारीत असतील, त्याच्या मर्यादित असतील आणि विना आर्थिक ह्याच्या होत असतील, हा न हे होता होत असतील तर त्या आवश्यक करायला पाहिजे.
न हे करता. आणि तो सोडवणारा असावा.
हा, सोडवणारा असावा. निदान आठवड्यातून एकदा तरी त्याने वार्डामध्ये बाबा काय तक्रार आहे काय, काय अडचण आहे काय, असं येऊन चौकशी करून त्यांना जावं.
गुरुजी, आपण प्रत्येक आठवड्याची अपेक्षा करता, परंतु आपण बऱ्याच वेळा असं बघतो की शेवटच्या 5 वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्येच बऱ्याच वेळेला आपल्याला लोकप्रतिनिधी वार्डात फिरताना दिसतात. किंवा आजचं जर चित्र आपण गडहिंग्लजमध्ये बघितलं तर आज सकाळी 6 वाजल्यापासून लोकप्रतिनिधी फिरायला चालू झालेले आहेत.
फिरायला लागलेले. तर हे लोकशाहीतले की त्रुटी आहे ही. आमच्यातले नागरिक जे आहेत की नाही, हे अजूनही अडाणी अज्ञानी आहेत, जागृत झालेले नाही आहेत,
जागरूक झाले पाहिजे. जागरूक नागरिक पण बऱ्याच वेळेला त्यांची जागरूकता दाखवत नाही आहेत, मतदानाच्या दिवशी बाहेर पडत नाही आहेत.
दाखवत नाही आहेत, हा, तर ते हे आपला समाज आहे हाच सुधारला पाहिजे. समाज सुधारला की नगरसेवकसुद्धा आपोआप सुधारतील.
आज बांदेकर गुरुजींना वयाच्या 60-70मध्ये काय अपेक्षा आहे, त्याचबरोबर त्यांनी आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही कल्पना आहेत त्या वृद्धाश्रमच्या, दिवसाचा वृद्धाश्रम, मी परत इथं सांगू इच्छितो, दिवसाचा वृद्धाश्रम ज्याच्यामध्ये त्यांच्या वयातील विचारांचा सहभाग होईल. त्याचबरोबर गुरुजींना येणारा लोकप्रतिनिधी असा अपेक्षित आहे की तो कमीत कमी आठवड्यातून महिन्यातून एक वेळ का असेना आपल्या प्रभागामध्ये वॉर्डामध्ये फिरेल, तो शेवटच्या एक महिन्यात फिरणारा नसावा अशी गुरुजींची अपेक्षा आहे. बांदेकर गुरुजी, आज आपण आमच्या एका शब्दाच्या विनंतीला मान देऊन इथे आलात, त्याबद्दल मी गडहिंग्लजकर या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे गुरुजी.
मी गडहिंग्लजकर या कार्यक्रमामध्ये माझ्यासारख्या सामान्य सेवानिवृत्त आणि 70 वर्ष वय झालेल्या माणसाला बोलवून माझे विचार इथं ऐकण्याची आणि मला लोकांसमोर माझी मतं मांडायची संधी दिल्याबद्दल डॉक्टर सुर्वे यांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद गुरुजी.